कॉल तुम्हाला.
कसले पैसे?
ते फायनान्स उचलण्या पाय 5,000 रुपये दिले ते आपण
हां.
personal loan.
बरं.
ते पैसे रिटर्न करीतच नाहीत.
काय मॅटर आहे?
म्हणजे मी पर्सनल लोनसाठी पैसे दिले ते.
कुठे?
अहमदपूर.
अहमदपूर.
हां हां.
बरं बरं. काय विषय झाला सांग बरं मला.
भाऊ मी काय केलं म्हणजे पर्सनल लोनसाठी मी उचलायचं होतं लोन, म्हणून मी पैसे दिले ते त्याला, एक महिन्यात तुमचं होईन म्हणले फायनान्स.
हां.
ते 5,000 झाले, ते पैसे दिले, ते रिटर्न बी करीत नाही आणि फायनान्स बी होत नाही. 5 महिने झालं.
बरं बरं. ऑनलाईन केलेलं का लोन?
नाही, असं समोरल्या समोर जाऊन.
समोरला समोर. मग तरी सुद्धा देत नाही का?
हां.
आणि किती लाखाचं लोन होतं?
1.25 लाखापर्यंत होता.
सव्वा. कुठल्या बँकेकडून?
सेंट्रल बँक. बँक म्हणजे असं फायनान्स होतं, फास्ट लोन फायनान्स.
अच्छा अच्छा. याची माहिती कोण दिली तुम्हाला लोन करतात म्हणून?
म्हणजे आमच्या गावातल्यानं उचललेलं आहे एक दोघांनं.
हम्म.
ते मला म्हणते बँकेमधून PDFमधून स्टेटमेंट काढून आणा बँकेतून.
बरं.
हां, ते स्टेटमेंट देत नाहीत बँकेतून. मग ते मॅडमला म्हणले देत नाही तर मी ॲडजस्ट करून घेता म्हणले होते.
हां.
ते परत आणखी ॲडजस्ट करून घेता घेता म्हणजे 1-2 महिने झालं, होईन आज उद्या आज उद्या म्हणत म्हणत 4-5 महिने झालं, पैसे बी रिटर्न करीत नाहीत. मी म्हणलं पैसे रिटर्न करा, नाही झालं तर ठीक झालं म्हणलं, माझे पैसे तर द्या की म्हणलं.
बर. हम्म हम्म.
तर फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकला.
बरं. कोण मॅनेजर आहेत का त्या मॅडम?
नाही, अनिता मॅडम.
अनिता मॅडम.
हां.
कुठल्या पुण्यामध्ये?
ना, अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा.
ह्या पण अनिता मॅडम आहेत का?
हां हां.
बरं बरं. ओके. ह्या अनिता मॅडमने किती फ्रॉड केले? आता मला तुमच्या अगोदर कॉल आलता.
हां हां.
त्या पण अनिता मॅडमचीच कंप्लेंट होती.
हो, सध्या तर मी काय म्हणतो ते फ्रॉडमध्ये जास्त दिसतंय असं वाटतंय मला.
फ्रॉड केलाय तुमच्यासोबत.
हां, म्हणजे मी समोरल्या समोर जाऊन फोनपेला पैसे त्याचे साक्षात भेट घेतली समोरल्या समोर जाऊन आणि फोनपेहून पैसे टाकले त्याला.
मग तुमच्या अगोदर पण कॉल आलता ना त्या व्यक्तीने
हां.
समोरासमोर फोन पेला वगैरे पैसे टाकले आणि त्यांच्यासोबत पण त्यांनी तर किती 55,000 रुपये टाकले माहिती,
हां हां.
आणि लोनच देत नाही.
हां, तेच म्हणतो ना, आपले यूट्यूबवरून नंबर घेतला होता सचिन भैयाचा.
हम्म हम्म हम्म.
भैयाचा लागत नाही म्हणून मी तुमच्या ह्याच्यावर लावला.
बरं बरं ठीक आहे. एक मिनिट हा.
तुमचं नाव काय बोलले?
गोविंद कुडके.
गोविंद कुडके की खुडके?
कुडके कुडके.
कुडके.
हां.
प्रॉपर कुठले?
प्रॉपर किनगाव.
किनगाव ना? किनगाव. त्या मॅडमचं नाव काय?
अनिता मॅडम.
अनिता मॅडम. पूर्ण नाव नाही माहिती का?
पूर्ण नाही माहीत, फोनपेवर फक्त अनिता आलं नाव.
अच्छा, अनिता. आणि कुठली बँक?
सेंट्रल बँकमधून केलं होतं मी ते.
सेंट्रल का?
हां.
मग तुम्ही रिटर्न गेले नाही का त्या बँकेमध्ये?
नाही, म्हणजे मी इकडं पुण्याला राहतो, ते जाणं झालं नाही.
अच्छा अच्छा. आणि ही बँक कुठे आहे?
ते बँक किनगावला आहे, मग ते फायनान्समधून केलं होतं ना मी. बँकेचा आपल्याला संबंध नाही, फक्त बँकेचं स्टेटमेंट मागू लागले PDF मधून.
अच्छा अच्छा, असं का?
परत म्हणतात मला ह्याच्यावरून उचला म्हणतात, घरावरून उचला म्हणतात, म्हणजे घराचे कागदपत्र तयार करा. मी म्हणलं घराचे केले तर तुम्ही परत असेच म्हणता आणखी 5,000 पाठवा, 10,000 पाठवा म्हणता म्हणलं.
नाही नाही, करू नका. हे अशाच येड्यात काढत असतात.
हा, मग तेच म्हणतो ना मग.
डबल उलट काय करून टाकायचं, मग त्यामध्ये तुमचं घराचं ते होऊन जायचं.
हो ना, मग तेच मी म्हणलं पैसे रिटर्न करा म्हणलं.
हां, मग देत नाही का?
मग ते म्हणते अर्धे देते अर्धे नाही देत. मग अर्धे का म्हणून देत नाहीत हे विचारायचं होतं.
का बरं, ज्यावेळेस तेव्हा पूर्ण घेतले ना पैसे?
हो ना, मग पूर्ण द्यावं लागते ना मला.
हम्म.
हां,
सांगा नंबर मला.
एक मिनिट. 84 84
एक मिनिट हा. 84 84
01
01
57 18.
57 18.
हो, अनिता मॅडमच बोलायली.
मी vishal gujar बोलतो, tiger group maharashtra.
हो हो, आहे नंबर सेव, बोला ना.
हा, त्या गोविंद कुडकेचा काय विषय आणखी सॉल्व्ह नाही झाला मॅडम?
त्यांनी डॉक्युमेंट पाठवतो म्हणले, तर मी ग्रामीण बंच पाठवलाय, त्यांनी घेऊनच आले नाहीत ना.
घेऊन आले नाही?
हां, माझ्याकडून काही अडचण नाही.
अच्छा, मग तुम्ही बोलताय PDF द्या, वरून बोलताय घरावरती हे करा, मग ते काय मी.
हे बघा, मी त्यांना काय बोलले, त्यांचं ते बँक स्टेटमेंट निघत नाही, बरोबर आहे?
हम्म. बर.
ऑनलाईन बँक स्टेटमेंट निघत नाही, त्यांचे 1,25,000 सँक्शन आले.
अच्छा.
मग ते काय म्हणतात, बँकवाले द्यायला तयार नाहीत ऑनलाईन स्टेटमेंट.
हां.
मग मी बँकेत मी पण प्रयत्न केला, ऑनलाईनसाठी प्रयत्न केला, ते निघत नाही, ती बँकच अवेलेबल नाही ऑनलाईन स्टेटमेंट देण्यासाठी.
मग मी मग काय बोलले त्यांना की त्यांनी म्हणले डॉक्युमेंट पाठवा. मी त्यांना त्या दिवशीच व्हॉट्सअपला दिले, नमुना नंबर 8 गावठाण फेरफार मला भरून द्या म्हणलं, मी तुम्हाला 4-5 लाखापर्यंत काढून देते म्हणलं.
हं.
राहिला प्रश्न म्हणलं मॉर्गेजला पैसे लागतात जास्त, मी त्या दिवशी सांगितलं ना तुम्हाला.
बरं ठीक आहे. मग त्यांना जेवढी गरज आहे ना तेवढंच त्यांना लोन करून द्या. त्यांना काय एवढं वरचं हायपर नको म्हणजे हा.
ऐकून घ्या, माझ्याकडून काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर आता मला डॉक्युमेंट जर आणून दिलो तरच पुढचं प्रोसिजर होईल का नाही सांगा आता तुम्ही.
हं. अच्छा अच्छा, म्हणजे ते आलेच नाही का तुमच्याकडं?
नाही आलेच नाहीत ना.
बरं बरं, आता कुठे आहेत तुम्ही?
मी अहमदपूरला ऑफिसला.
ऑफिसला आहेत का? मग त्यांना माहिती आहे तुमचं ऑफिस?
हां, सगळं माहिती आहे सर, इथं गावाजवळच राहतात ते.
चालेल चालेल. ते काहीतरी आता पुण्यामध्ये आहेत, किनगावला आहेत ना तुमचं ऑफिस?
नाही अहमदपूरला सर, किनगाव पुढे येते. आम्ही अहमदपूर तालुका, जिल्हा लातूर येते सर.
असं का? बरं बरं ठीक आहे.
हां, या म्हणावं, मी करून देते, माझ्याकडून अडचण येऊ देणार नाही.
ते बोलताय की बरं बरं, चालेल चालेल. फोन करतील ते, मी त्यांना सांगतोय. ते माणसं अडाण आहे असल्यामुळे त्यांना काही एवढं काही समजत नाही.
तरी पण मी खूप प्रयत्न केले ऑनलाईन. आताही जर त्यांनी ऑनलाईन स्टेटमेंट जर भेटलं बँकेचं तरी पण मी डबल करून देते प्रोसिजर, बस.
हां हां, चालेल चालेल, मी पाठवून देतो तुमच्याकडं. हां,
काही अडचण नाही त्यापासून.
ओके ओके, चालेल मॅडम. हॅलो,
हां बोला ना भैया.
बोललो. तुम्ही काही गेले नाही का ते डॉक्युमेंट वगैरे सांगितलेले त्यांना?
हां. नाही ना, परत कशाला कुटाणा करू म्हणलं, तीच आपलं.
नाही नाही, मी त्यांना बोललो, त्या बोलले माझ्याकडून काहीच प्रॉब्लेम नाही. आता तुमचं जे PDF निघत नाही ना स्टेटमेंटचं ऑनलाईन, हां, त्यामुळे ते लागते तुम्हाला.
हां हां.
ते बोलले की ऑफिसला घेऊन या आणि तिथे ते सर्व हे करणार, कारण का तुमचं स्टेटमेंट निघत नाही ना.
अहो सर भैया, मी गेलतो तिथं.
ते बोलतात की तुम्ही गेलेच नाही असं बोलतात ते.
हा गेलतो, मला नंबर दिला म्हणजे झेरॉक्स म्हणजे ती ऑनलाईन सेंटरचा, तिथं जाऊन करा म्हणले.
हां,
तिथं गेलो, तिथे म्हणलं तुमचं PDF मध्ये निघत नाही, तुम्ही ह्याचा नाव सोडून द्या म्हणले त्याने.
बरं. नाही नाही, ते तर तुम्हाला काहीतरी दुसरा डॉक्युमेंट वगैरे मागितलेलं ना त्यांनी?
ते म्हण नाही ना, ते घरकुलाच्या ह्याच्यावर करा म्हणते. घरकुलाच्या ह्याच्यावर आणखी परत खर्च करायचा, आणखी होईना गेलं.
नाही नाही, एक्स्ट्रा खर्च नाही.
हां
तुमचं जे पहिले काहीतरी personal loan होतं ना, तर ते तुमचे पर्सनल लोनसाठी कसं बँक स्टेटमेंट लागते ना 3-6 महिन्यांची अशी, ती तुमची ऑनलाईन निघत नाही.
हां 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 हां
हां, म्हणून ते तुम्हाला होम लोनच्या प्रोसेसमध्ये करून देणार होते. म्हणजे होम लोनला कसं ते स्टेटमेंट वगैरे काय लागत नसते.
हां हां.
हां, अशी प्रोसेस करून देणार आहेत ते मॅडम. पण तुम्ही गेलेच नाही वाटतं घेऊन.
नाही, परत झालाच नाही ना, इकडं पुण्याला राहतो, परत झालाच नाही ना.
त्या मॅडम अहमदपूरमध्ये आहेत ना, लातूर जिल्हा काहीतरी.
हां हो हो अहमद.
माझा नंबर सेव्ह आहे त्या मॅडमकडं. तर बोलल्या बोलतो ते आलेच नाही तर आम्ही कसं करणार? आणि personal loan तुमचं होणारच नाही स्टेटमेंट नाही तर.
हां हां. भैया आपलं नाव काय?
मी vishal gujar बोलतोय.
विशाल भैया. बरं ठीक आहे.
मी काय बोलतो, हॅलो, त्या मॅडमला कॉल करावा.
हां हां.
मी सांगितले, मॅडम बोलले, बोलतो काय हरकत नाही, तुमचा फोन आला तर मी करून देणार ना, त्यांना कुठे फसवणार आहे. तुमच्याकडून जे पैसे घेतलेत ना त्याच पैशामध्ये ते करून देणार आहेत, पण ते होम लोनच्या प्रोसेसनी करून देणार आहेत.
हं, हं.
नाही आता तुमच्याकडे जर स्टेटमेंट आज पण तुम्ही दिले ना तर तुम्हाला ते personal loan लगेच देतील.
हो ना.
पण आता तुमच्याकडे तेच नाही तर मग ते होम लोनची जी प्रोसेस आहे ना त्याच्या माध्यमातून तुम्हाला जेवढं कर्ज पाहिजे तेवढं कर्ज देतात ते, असं करून.
हां हां. बरं भैया, मी काय म्हणतो, मी तुमच्या विश्वासावर करतो त्याला, म्हणजे ते परत त्यानं म्हणून आहे ही.
हम्म. चालेल, करा. मॅडमला तुम्ही फोन करा, तिथे गेला काय वाटल्यास मला डबल फोन करा, मी चांगल्या पद्धतीत सांगतो मॅडमला, काय काय फ्रॉड होणार नाही.
हां.
हं?
हो ना, फ्रॉड तर नाही ना?
नाही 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 नाही, त्या मॅडमचं ऑफिस आहे तिथे जावा.
हां हां.
हा मॅडम तुम्हाला काहीतरी डॉक्युमेंट सांगितलेले ना?
हो ना, सांगितलेले आहे, पण मी काढाय नाही ते, म्हणजे परत फ्रॉड होईल म्हणून.
नाही नाही, जास्त लोन वगैरे काय घेऊ नका. तुम्हाला किती 1 ते 1.25 लाखाचं पाहिजे ना?
हां.
हां हां, मग जेवढं पाहिजे ना तेवढंच घ्या, म्हणजे कसं पुढं भविष्यामध्ये तुम्हाला हप्ते पण भरता आले पाहिजेत त्यांचे, नाही का?
हो ना.
हं, हं.
हो चालेल भैया, आपण तुळजापूरमध्येच राहतो का?
तिथे नाही, मी इकडनं बोलतोय, मुंबई.
मुंबई का?
हं, हं. तसं काय अडचण नाही तिथे, अडचण आली ना आपले कार्यकर्ते वगैरे आहेत सर्व, का टेन्शन नाही तिथे. हं?
हो चालतं भैया.
मॅडमला एकदा तुम्ही फोन करा. हं?
हा, ते ब्लॅक लिस्टमध्ये नंबर टाकला ना त्यानं.
दुसऱ्या नंबरने कॉल करा ना.
दुसरा, बरं ठीक आहे, चालतं.
चालेल, ओके.
हो, जय टायगर.
का हं, हं.